नमस्कार. तर आज आपण खव्यापासून दोन पदार्थ जे आहे ते बनवणार आहेत. तर नक्कीच रेसिपी संपूर्ण बघा. छान अशी पेढे आणि गुलाबजांबू आपण बनवूयात खव्यापासून. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला बनवूयात पेढे. पेढे बनवण्यासाठी मी खवा घेतलेला आहे. तर अर्धा किलो असा खवा आहे तो मी पेढ्यासाठी वापरणार आहेत. तर सुरुवातीला कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये आपण घालूयात थोडंसं दूध, म्हणजे आपल्याला खवा जो आहे तो गरम करून घ्यायचा आहे. पेढे तयार करण्यासाठी खवा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे आणि त्यासाठी मी दूध वापरलं आहे. दुधामध्ये आपण खवा छान असा गरम करून घेणार आहे. तर खवा जो आहे तो एकदम फ्रेश असा खवा आहे आणि त्यामुळे मी याच्या आज पेढेसुद्धा बनवणार आहेत आणि आपण गुलाबजामुनसुद्धा खव्याची बनवणार आहेत. तर पुढचीसुद्धा रेसिपी नक्की तुम्ही संपूर्ण बघा. सुरुवातीला आपण बनवूयात मस्त अशा पेढे आणि आपण जशी हलवाईच्या दुकानातून आणतो जशी पेढे त्या पद्धतीने आपण ही पेढे घरच्या घरी बनवूयात. तर मस्त अशी पेढे आपल्याला तयार करायची आहेत. खवा मी सुरुवातीला घेणार आहे दुधात गरम करून आणि मस्त घट्टसर होईपर्यंत आपण हा परतून घेणार आहे. तर मी सुरुवातीला फुल गॅस केलेला आहे आणि त्यामध्येच मी अशा पद्धतीने घेणार आहेत परतून. तर आपण घरच्या घरीसुद्धा पेढे बनवू शकतो, याची ही खास रेसिपी आहे. तर मी खवा जो आहे तो विकत आणलेला आहे. तर छान असा फ्रेश आहे, त्यामुळे मी याची दोन पदार्थ आज आपण बनवूयात. तर अर्धा किलो खव्याचे मी बनवते पेढे आणि गुलाबजामुनसुद्धा आपण बनवूयात. तर गुलाबजामुनचं पीठ तयार करण्यापासून ते पाक बनवण्यापर्यंत संपूर्ण रेसिपी तुम्ही नक्की बघा पुढच्या व्हिडिओमध्ये. तर खवा पूर्णपणे असा वितळून आपण घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण असा मिक्स करून घेतला आहे दुधामध्ये आणि तो झाला आहे पातळसर. तर 5 ते 7 मिनिटे आपल्याला तो घट्टसर होण्यासाठी लागतात. तर आपण हा दुधामध्ये छान असा एकसारखा मिक्स करत राहायचा आहे, खाली डागून द्यायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे आणि मी थोडासा फुल गॅस करूनच घाई म्हणजे पटपट करून घेते आहे, म्हणजे पटकन त्याला घट्टसरपणा येईल. तर आपल्याला यासाठी जास्त काही आपण इन्ग्रेडियंट वापरणार नाही आहेत, अगदी साध्या आणि सोप्याच पद्धतीने बनवणार आहेत. तर खायलासुद्धा छानच होतात. तर आपण यामध्ये फक्त 3च साहित्यांचा वापर करणार आहेत. साखर आणि वेलची पावडर मी फक्त यामध्ये घालणार आहेत. तर खूप छान अशी तयार होतात घरगुती पेढे. तर या पद्धतीने आपण घेतले आहेत मिक्स करून आणि वेलची जी आहे ती मी खलबत्त्यामध्ये अशा प्रकारे करून घेतली वेलचीची पावडर. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्या खव्याचा कलरसुद्धा असा आलेला आहे. तर तुम्ही यामध्ये अजून काही ॲड करू शकतात, केशर वगैरे, पण माझ्याकडे केशर उपलब्ध नाही आहेत, त्यामुळे मी काही केशर टाकलेले नाही आहेत. तर मी यामध्ये पिठी साखर घालणार आहे. तर 2-2.5 चमचे पिठी साखर घालणार आहे. तुम्हाला अजून गोड हवा असेल तर तुम्ही यामध्ये अजून जास्त पिठी साखरेचा वापर करू शकता. तर मी यामध्ये पिठी साखर घातलेली आहे.
कमी प्रमाणातच घातलेले आहे मी साखर. तर आपण हे करूयात मिक्स आणि पिठी साखर असल्यामुळं पटकन मिक्ससुद्धा होणार आहेत आणि जास्त काही वेळ लागणार नाही आहेत. अगदी झटपट अशी 5च मिनिटामध्ये आपली ही पेढे तयार होतात. तर विकत जे असतात त्यामध्ये मैदा वगैरे घालतात, पण आपण काही मैदा वगैरे कुठलाही काही घालणार नाही आहेत. फक्त आपण खव्याचीच पेढे ही बनवणार आहेत, थोडंसं दूध घालून आणि आटून घेणार आहेत फक्त. आणि हा घट्टसर होतो, थंड झाल्यानंतर खवासुद्धा लगेच घट्ट होतो आणि छान अशी पेढे हिची तयार होतात. तर या पद्धतीने घट्टसरपणा येईपर्यंत खवा जो आहे तो पण असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर थंड झाल्यानंतर खवा घट्टसर होतोच, पण आपण गॅसवर सुद्धा अशा पद्धतीने घट्टसर करून घेतलेला आहे. आणि आता आपण हा जो खवा आहे, आपण जे पेढे तयार करण्यासाठी खवा आणि दूध मिक्स केलेले आहेत ते आपण साखरसुद्धा टाकलेले आहेत. तर हे सर्व आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहेत, म्हणजे थंड होण्यासाठी. आणि थंड झाल्यानंतर याची पेढे जी आहे ती आपण छान अशी तयार करून घेणार आहेत. आता यानंतर आपण यामध्ये घालूयात वेलची पावडर. मस्त असा घट्ट झालेले आहेत, म्हणजे पेढे तयार करण्यासाठी खवा जो आहे तो आपला तयार झालेला आहे आणि छान असं झालं आहेत मिक्स. आणि हे पद्धतीने आपण यामध्ये शेवट वेलची पावडर घातलेली आहेत. तर छान असा सेंट येतो वेलची पावडरने, त्यामुळे मी यामध्ये वेलची पावडर घातलेली आहेत. आणि आता आपण हे काढून घेऊया डिशमध्ये. तर या डिशमध्ये आपण काढून घेऊयात आणि थंड झाल्यानंतर याची मस्त अशी पेढे आपण तयार करणार आहेत. तर संपूर्ण असं मी काढून घेतले डिशमध्ये. तर थंड होण्यासाठी आपण डिशमध्ये ह्या पद्धतीने हे काढून घेतलेत आणि छान असं करून घेऊयात, म्हणजे थंड होईल. तर गरम आहेत आणि गरम गार झाल्यानंतर छान असं त्याचा एक गोळा तयार होईल. आपण त्याचं छान असा गोळासुद्धा तयार करून छान पेढे तयार करून घेऊयात. तर झाले तयार मस्त असं पेढे तयार करण्यासाठी पीठ आपलं झालं आहे तयार. आणि बघा तुम्ही कशा पद्धतीने थंड झाल्यानंतर होत आहे पीठ आपलं तयार. तर या पद्धतीने हाताने बघा तुम्ही, मी असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान असा गोळासुद्धा तयार झालेला आहे. आणि मस्त खव्याची पेढे आपण घेऊयात तयार करून. हवे त्या आकारामध्ये, हवे तेवढे साईजमध्ये, मोठी लहान तुम्ही करू शकता. आणि मी अशा पद्धतीने करून घेतले. तर आपण याला डिझाईनसुद्धा तयार करून घेणार आहेत. छान अशी डिझाईनसुद्धा आपण करूयात. तर या पद्धतीने छोटे छोटे मस्त अशी पेढे मी तयार करून घेतलेत आणि छान असे हाताने सुद्धा ओळले जात आहेत. बघा तुम्ही, मस्त तयार होतात, खायलासुद्धा छान आणि चविष्ट आणि घरगुती असल्यामुळे एकदम फ्रेश.
तर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलवर आणि व्हिडिओ नक्की बघत जा. नवीन नवीन रेसिपी आपल्या असतात आणि सिंपल आणि साध्या असतात घरगुती पद्धतीने. तर या पद्धतीने एक एक छान असा पेढा घेऊन मी असा काचेच्या ग्लासने मस्त त्याला डिझाईन आहेत घालून त्याने मी याला छान अशी डिझाईन करून घेतलेली आहे. तर बघा तुम्ही छान असे पेढे तयार झालेले आहेत. जर आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला एक पेढासुद्धा मी तोडून दाखवते की कशा पद्धतीने त्याचा टेक्स्चर आलेला आहे आणि किती छान झाला आहे बघा. तर नक्की या पद्धतीने तुम्ही तयार करून बघा. तर आपली पुढली रेसिपीला आपण करूयात सुरुवात गुलाबजामुनला. तर गुलाबजामुन बघा तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला मस्त अशी गुलाबजामुन तयार करायची आहेत. तर सुरुवात करूया. त्यासाठी 1 किलोचा खवा मी घेतलेला आहे आणि 1 किलो खव्यामध्ये मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि लागेल तसा मैदा आपण यामध्ये टाकायचा आहे. जर आपलं खवा जो आहे तो जर पातळसर असला तर आपण यामध्ये अजूनसुद्धा मैदा ॲड करू शकतो. आणि जर आपण फ्रीजमध्ये जर खवा ठेवलेला असेल तर तो घट्टसर झालेला असतो, त्यामुळे त्याला जास्त मैदा लागत नाही. आणि जर बाहेरच असला तर त्याला पाणी खूप सुटतं, त्यामुळं त्याला लागेल तशा पद्धतीने मैदा टाकावा लागतो. पण आपण जो हा खवा जो आहे तो माझा फ्रीजमध्ये होता, त्यामुळे याला काही मला जास्त मैदा लागलेला नाही आहे. तर या पद्धतीने आपलं पीठ झालं आहे तयार. तर गुलाबजामुन मस्त असे टम्म फुगण्यासाठी आपण यामध्ये घालूयात 1 चमचा बेकिंग पावडर आणि हे जे पीठ तयार झालेले आहेत यामध्ये बेकिंग पावडर मिक्स करून घेऊयात. तर मी यामध्ये सोडा वगैरे वापरलेला नाही आहे, फक्त बेकिंग पावडरच वापरलेले आहेत. तर बेकिंग पावडरमध्ये सर्वच जे सोड्याचे कंटेन असतात ते सर्वच असतात, त्यामुळं बेकिंग पावडरचाच वापर करून मी बनवणार आहे छान असे गुलाबजामुन. तर नक्की तुम्ही बेकिंग पावडरचा वापर करून सुद्धा गुलाबजामुन बनवून बघा. तर या पद्धतीने आपण छान असे पीठ जे आहे ते तयार करून घेतलेले आहेत गुलाबजामुनचं. म्हणजे यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर मी घातलेले आहेत. बघा तुम्ही कशा पद्धतीने गुलाबजामुन जे आहे ते तयार होतात. पीठ छान असं तयार करून घेतले आहेत. तर छान असे एक एक उंडा घेऊन गोल गोल असे आपण हे गुलाबजामुन तयार करून घेऊयात. तर थोडी साईज कमीच ठेवणार आहेत, कारण तळल्यानंतर ती फुगली जातात. कारण यामध्ये आपण घातले बेकिंग पावडर, तर सोडा आपण घातलेला नाही आहे, फक्त बेकिंग पावडरच मी यामध्ये घातलेली आहे.
छान असे मस्त फुगले जातात आणि टम्म होतात आणि मधूनसुद्धा छान असे तयार झाले पाहिजेत गुलाबजामुन. म्हणून आपण यामध्ये एक चमच्याभर असं बेकिंग पावडर वापरलेली आहेत. कच्चे सर राहिले नाही पाहिजे. तळताना सुद्धा मीडियम फ्लेमवरच ही तळायची आहेत. तर आपण ही तयार करून घेईपर्यंत एवढी अशा पद्धतीने मी तयार करून घेणार आहे सर्व पिठाची. आणि अशा पद्धतीने तयार होईपर्यंत आपल्याला अगोदर याचा पाक जो आहे तो ठेवायचा आहे. तर ही जी गुलाबजामुनची गोळी आहे ते आपण तयार करूच तर पाक एका बाजूला आपण तयार करायला ठेवायचा आहे. तर पाक कसा तयार करायचा याचीसुद्धा रेसिपी मी तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे. तर यासाठी मी घेतलं आहे एक मोठंसं पातेलं, ज्यामध्ये गुलाबजांबू पूर्ण मोकळे सुटसुटीत भिजले जातील अशा पद्धतीने मी एक पातेलं मोठं घेतलेलं आहे. आणि तर यामध्ये मी 4 ग्लास पाणी घेणार आहेत. तर 4 ग्लास पाणी आणि 3 वाट्या मी साखर यामध्ये वापरणार आहे. तर 3 वाट्यापेक्षा थोडी जास्त जरी घातली तरी चालेल, पण साखरेचा खूप पाक होतो, घट्टसर होतो पाक, त्यामुळे सुद्धा घट्ट होऊ नये किंवा पुन्हा साखर तयार होऊ नये म्हणून सुद्धा मी यामध्ये तुम्हाला ट्रिक दाखवणार आहे की साखरेचा पुन्हा पुन्हा साखर तयार होऊ नये पाकाची, म्हणून सुद्धा मी तुम्हाला यामध्ये ट्रिक सांगणार आहे. तर रेसिपी संपूर्ण बघा. तर अशा पद्धतीने 3 वाट्या मी साखर यामध्ये घालणार आहेत आणि मस्त असा पाक आपण घेऊयात तयार करून. तर गॅसवर मी ठेवला आहे पाक तयार करायला आणि यामध्ये आपण घालूयात लिंबाचा रस जो घालायचा आहे 3-4 थेंब, म्हणजे पाक तयार झाल्यानंतर पुन्हा त्याची साखर तयार होऊ नये म्हणून आपण यामध्ये लिंबाचा रस जो आहे तो घातलेला आहे. 2 ते 3 थेंब लिंबाचा रस मी घातलेला आहे. आणि आता अशा पद्धतीने घ्यायचं आहे मिक्स करून. साखर संपूर्ण विरघळेपर्यंत आपण थोडंसं लक्ष द्यायचं आहे, नाही तर साखर खाली डागू शकते. तर यामध्ये मी केशरची 3 ते 4 काड्या अशा घातलेल्या आहेत. मस्त असा कलर येईल. आणि वेलचीसुद्धा 2 वेलची मी टाकलेली आहेत. आणि संपूर्ण असे गुलाबजामुन जे आहे ते अशा पद्धतीने तयार करून घेतले आहेत, बघा तुम्ही. तर सर्व गुलाबजामुन अशा पद्धतीने आपण घेतले तयार करून. आणि आता कढई गरम करायला ठेवलीत. कढईमध्ये मी तेल घातले, तेलामध्येच मी तळणार आहेत. तर अगोदर फुल गॅसवर तापून घेतले आहेत, नंतर मीडियम फ्लेमवरच आपण गुलाबजामुन जे आहे ते तळणार आहेत. फुल गॅसवर जर तळली तर मधलं पीठ जे आहे ते तसंच राहतं, म्हणजे कच्ची होतात. त्यामुळं आपण मीडियम फ्लेमवरच गुलाबजामुन जे आहे ते तळून घ्यायचे. तर या पद्धतीने मी सर्व गुलाबजामुन तळून घेणार आहे. जितकं आपल्याकडे तेल उपलब्ध आहे, म्हणजे आपण जितकं तेल टाकलेलं आहे तेवढ्याच तेलामध्ये आपण अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तितकीच गुलाबजामुन टाकून व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहेत. तर छान अशी बघा तुम्ही ब्राउनिश कलर येईपर्यंत, आपल्याला हवा तसा कलर येईपर्यंत, लालसर जरी कलर आला तरी तोपर्यंत मस्त अशी तळून घ्यायची आहेत आणि गुलाबजामुन तळताना मिडियम फ्लेमवरच तळायची आहेत. फुल गॅसवर जर तळली तर मधलं पीठ कच्चं राहतं. तर या पद्धतीने घेऊयात तळून. तर बघा तुम्ही अशा पद्धतीने तयार तळल्यानंतर अशा पद्धतीने तयार झालेली आहेत आणि मस्त टम्म अशी फुगलेली आहेत. तर आपण घेऊया दुसऱ्या झाऱ्यावर काढून आणि अशाच पद्धतीने सर्वच गुलाबजामुन मी घेणार आहेत तळून. तर बघा तुम्ही किती छान असा सुरेख कलर आलेला आहे गुलाबजामुनला. तर छान झाली आहेत बघा. तर सर्वच गुलाबजामुन अशा प्रकारे मी तयार केली आहेत आणि आता एकीकडे पाकसुद्धा आपला झाला आहे तयार. तर आपण यामध्ये 7 ते 8 केशरच्या काड्या वेलची टाकलेली आहेत आणि या पद्धतीने हाताला असा एक तारी होईपर्यंत आपण बघायचं आहे की पाक तयार झाला आहे की जास्त घट्टसर पाक पण करत नाही गुलाबजामुनसाठी. तर पाक झाला आहे तयार आणि गुलाबजामुनसुद्धा मस्त अशी तयार झाली आहेत, तळून झाली आहेत. तर थोडासा कोमट झाला आहे पाक, त्यामध्ये आपण टाकूयात गुलाबजामुन. सर्व पाकामध्ये बुडतील अशा पद्धतीने गुलाबजामुन टाकून द्यायचे आहेत. त्यासाठी मी मोठं पातेलं घेतलं होतं, ज्या पद्धतीने गुलाबजामुन त्यामध्ये मिक्स होतील. तर छान असे भिजलेले आहेत गुलाबजामुन, भिजता येईल अशा पद्धतीने आपण यामध्ये पाक तयार केलेला आहे. तर पाकसुद्धा एकदम परफेक्ट झालेला आहे आणि बघा तुम्ही, तर छान अशी गुलाबजामुन आपली झाली आहेत तयार. आपण एक गुलाबजामुन साईडला काढून चेक करून बघूयात कशा पद्धतीने झाली आहेत तयार. मस्त खाण्यासाठी तयार झाली आहेत. तर आपण लगेचच्या लगेच खाऊ शकतो अशा पद्धतीने आपण ही गुलाबजामुन केली आहेत तयार. तर मध्ये त्याचा टेक्स्चर कसा आला आहे हे सुद्धा बघा तुम्ही. वाव, मस्त. तर या पद्धतीने मस्त आपण गुलाबजामुनची रेसिपी आणि पेढ्यांची सुद्धा रेसिपी तयार केली आहे. तर बघा तुम्ही पाकसुद्धा याच्यामध्ये मस्त गेला आहे. तर आज आपण मस्त अशा स्वीटमध्ये दोन रेसिपी दाखवल्या आहेत. खव्याच्या दोन रेसिपी मी तुम्हाला तयार करून दाखवल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह.